हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा, हे 3 बटाटे मी घेतले होते. हे 3 बटाटे मी छान उकडून घेतलेले आहेत. ह्याच्यापासून मी छान एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याची साल काढून घ्यायची. बघा, ह्या बटाट्याची सर्व आपल्याला साल काढून घ्यायची. अगदी ही पण झटपट होती रेसिपी, टाईम लागत नाही आणि जास्त मी हे नाही करणार, थोडक्यात तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे. बटाटे पण मी उकडून घेतलेले आहेत बघा. मैत्रिणींनो, अशा झटपट रेसिपी खूपच छान होतात, नक्की ट्राय करत जा. बघा, बटाटा आपला सोलून झालेला आहे. तर आता हे आपण साईडला ठेवूया. तर मी साहित्य सांगते तुम्हाला. कांदा घेतला आहे बघा, मी 2 कट करून घेतलेत, बारीक कांदा कट केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी हिरवी मिरच्या, ह्या 3 मिरच्या घेतल्या होत्या, त्या पण बारीक कट केल्यात. लसूण घेतला आहे थोडासा, तो कट करून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. तर चला आता रेसिपी वळूया. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आपली कढई खूप छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे बघा. आणि तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं टाकून घ्यायचे बघा, अर्धा चमचा. त्याचबरोबर आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची ती टाकून द्यायची तेलामध्ये. छान हलवून घ्यायची ती. थोडंसं हिंग टाकायचं आहे आपल्याला. डाळीमध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये हिंग जरूर टाका, खूप चांगला असतो पोटाला, शरीराला. आणि आपल्याला कांदा द्यायचा आहे टाकून बघा ह्याच्यामध्ये. कांदा पण छान परतून द्यायचा आहे, छान गोल्डन कलर आला पाहिजे कांद्याचा.
आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या बटाट्याची रेसिपी जर आवडली असेल तर मला छान छान कमेंट पण करा. बघा आपला कांदा छान मऊ झालेला आहे मस्त. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून द्यायची. आणि सर्व परत मिक्स करायचे. थोडी कोथिंबीर पण टाकूया आपण. तेलावर छान परतून द्यायची कोथिंबीर. त्याच्यानंतर आपल्याला बटाटा टाकून घ्यायचं आहे. बघा बघा मैत्रिणींनो, टाईम लागत नाही ह्या भाजीला, खूप झटपट ही रेसिपी आहे. खूपच घाईच्या कामाला तुम्ही टिफिनला वगैरे बनवायची असेल तर ही बनवू शकता, किंवा डाळ भात बनवला तर तोंडी लावायला बनवू शकता. झटपट होती, टाईम लागतच नाही जरा पण. बघा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा आपल्याला. आणि हे परत एकदा हलवून घ्यायचे. एक 2 मिनटं आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची जरा. बघूया आपली भाजी झाली का. बघा मैत्रिणींनो, आपली भाजी मस्त झालेली आहे. तर आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची ह्याच्यावर, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आणि ही एकदा परत आपल्याला हलवून घ्यायची भाजी. तर ही बटाट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.